निमित्त आहे दसरा मेळावा 2024. ठिकाण आहे नारायणगड, जिल्हा बीड. कुणाच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा आयोजित होणार आहे? तर ते आहेत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि हा याच कार्यक्रमाची एक नियोजन बैठकसुद्धा पार पडल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन केलं जात आहे, अशा पद्धतीचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी एक विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. दसरा मेळावा 2024, अर्थात दसरा या वर्षीचा 2024चा दसरा 12 ऑक्टोबर या दिवशी होणार आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या मेळाव्यांचं आयोजन महाराष्ट्रभर केलं जातं, त्या पद्धतीने शिवाजी पार्क मुंबई या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी दसरा मेळावा सुरू केलेला होता, जो अनेक दशके त्या ठिकाणी चाललेला होता. तो आत्ता उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे असतो. त्यानंतर भगवानगड या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे यांचा दसरा मेळावा सुद्धा असायचा. त्यांच्या पश्चात <clears throat> त्यांच्या कन्या पंकजाताई मुंडे या सावरगाव या ठिकाणी त्यांचा दसरा मेळावा आयोजित करत असतात. त्यानंतर राज ठाकरे यांचाही एक दसरा मेळावा असतो. यावर्षी पहिल्या वेळी एक आगळा वेगळा दसरा मेळावा आयोजित होणार आहे आणि तो आहे मराठ्यांचा दसरा मेळावा. होय, मराठ्यांचा दसरा मेळावा कुठे होणार आहे? तो नारायणगड, जिल्हा बीड. बीडपासून जवळपास एक 15-20 किलोमीटरच्या अंतरावरती एक संस्थान आहे, एक देवस्थान आहे नारायणगड. आणि नारायणगडावरती या दसऱ्याचं आयोजन होणार आहे. त्या ठिकाणचे जे महंत आहेत हबप शिवाजी महाराज यांनी सुद्धा अशा पद्धतीची बातमी दिलेली आहे किंवा वक्तव्य दिलेलं आहे. होणार आहे, एकतर त्या ठिकाणी होणार आहे. हा पहिलाच मेळावा मराठा समाजाचा होणार आहे. आत्तापर्यंत मराठा समाजाचा अशा पद्धतीने कुठलाही मेळावा नव्हता. मराठा समाजाची लोकं एकतर शिवाजी पार्कवर सुद्धा आपण जाताना बघितलेली आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून अनेक गाड्या महाराष्ट्रभरातून ही लोकं येताना आपण बघितलेली होती. एक समाजाचा मेळावा म्हणून हा मेळावा पहिल्यांदा पहिल्या वेळी महाराष्ट्रात आयोजित होत आहे. तो संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पुढाकाराने किंवा त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तो आयोजित होत आहे. या ठिकाणी मेळावा होणार का अशा पद्धतीची चर्चा 2-3 दिवसापासून होती. मात्र आत्ता खात्रीलायक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे की हा मेळावा 100% होणार आहे. त्याचं नियोजनही सुरू झालेलं आहे आणि नियोजनाची बैठकसुद्धा पार पडलेली आहे. त्याचे काही फोटोज आणि फुटेज आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यातला एक फोटो मी जो थंबनेलमध्ये वापरलेला आहे, अनेक लोक बसलेले आहेत, ती जी बैठक आहे अर्थात ती नियोजनाची बैठक आहे. कशा पद्धतीने हा दसरा मेळावा आयोजित करावा, त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या सोयी उपलब्ध करून दिल्या जाव्यात, काय काय केलं जावं, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था किती असावी, कशा पद्धतीने असावी, काही टँकर्स असावेत का, काही बिस्लरीज उपलब्ध होतील का, काही पाण्याचे जार उपलब्ध होतील का किंवा इतर काही पद्धतीने पाणी उपलब्ध होईल का, काही जेवणाची व्यवस्था होऊ शकते का, त्यानंतर मैदान नेमकं तेवढं मोठं या संस्थानावरती आहे का याचीही तपासणी करण्यात आली. हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी स्वयंसेवकसुद्धा उपलब्ध होते. आणि एक गोष्ट या ठिकाणी नमूद करायला हवी की जर बैठकीलाच हजारो लोक असतील तर नियोजन बैठकीला जर हजारो लोक असतील तर सभेला नेमके किती असतील किंवा या मेळाव्याला किती लाख लोक येतील याचा अंदाज फक्त आपण करू शकतो. उपस्थित लोकांपैकी अनेकांनी अंदाज व्यक्त केलेला होता की या ठिकाणी जवळपास 60-70 लाख लोकसुद्धा येऊ शकतात, कारण या मेळाव्यासाठी फक्त बीडमधून नव्हे किंवा बीड विधानसभा मतदारसंघामधून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक येऊ शकतात. आणि मिळालेल्या माहितीनुसार या नियोजन बैठकीसाठीच वेगवेगळ्या जिल्ह्याचे लोकसुद्धा उपस्थित असल्याची माहिती, खात्रीलायक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. मग ते धाराशिवमधले असतील, छत्रपती संभाजीनगरमधले असतील, सोलापूरमधले असतील किंवा अहमदनगर जिल्ह्यामधील असतील, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामधून लोक हजारोंच्या संख्येने या नियोजन बैठकीसाठी उपस्थित होते आणि त्यांचं नियोजन सध्या सुरू आहे. त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या सुविधा कुठल्या कुठल्या ठिकाणी करायच्या आहेत अशा पद्धतीचं नियोजन सध्या सुरू आहे. पार्किंग नेमकी कुठे करायचे आहे, माझ्या माहितीप्रमाणे <clears throat> नारायणगडावरती येण्यासाठी एकूण 3 रस्ते आहेत. एक दक्षिण दिशेकडून आहे, एक उत्तर दिशेकडून आहे आणि एक पश्चिम दिशेकडून आहे. अशा पद्धतीचे 3 रस्ते वेगवेगळ्या गावांमधून येत आहेत. या तीनही रस्त्यांवरती गडाच्या खाली जवळपास 1-2 किलोमीटरच्या आसपास त्या गावांमध्ये पार्किंग केली जाणार आहे आणि गड हा पूर्णपणे मोकळा ठेवला जाणार आहे. गडावरती फक्त लोकांना प्रवेश असणार आहे, वाहनांना नव्हे. आणि अशा पद्धतीचं नियोजन सध्या करणं सुरू आहे. वरती अनेक झाडे आहेत, दगड आहेत, काही खाचखळगे आहेत, खड्डे आहेत, ते सुद्धा साफ करण्याची तयारी अगदी 1-2 दिवसामध्ये सुरू होणार आहे. काही अनेक JCB त्या ठिकाणी काम करणार आहेत आणि ते संपूर्ण मैदान हे सपाट केलं जाणार आहे. पार्किंगची सोय ही खालीच केली जाणार आहे. त्याच्यानंतर गडावरती फक्त एक मोठं स्टेज असणार आहे. स्टेज कुणी एखादा दाता देऊ शकेल का याचाही अंदाज घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. काही दानशूर व्यक्ती किंवा काही गरजवंत त्या ठिकाणी मदत करतील का अशा पद्धतीचंही नियोजन सध्या सुरू आहे. पिण्याच्या पाण्यासाठी काही टँकरची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही ॲम्ब्युलन्सची सुद्धा त्या ठिकाणी सोय करण्यात येणार आहे. काही ॲम्ब्युलन्स, त्याच्यामध्ये काही डॉक्टरांची पथकं, नर्सेस, काही बेड्स, जर चुकून कोणाला एखाद्याला जर काही त्रास झाला तर त्या व्यक्तीला सहज त्या ठिकाणावरून योग्य ठिकाणी नेलं जाईल, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येईल, अशा पद्धतीचं नियोजनसुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे.
जी लाखो लोक त्या ठिकाणी येणार आहेत <clears throat> त्यांच्या येण्याचा मार्ग एक आणि जाण्याचा मार्ग एक अशा पद्धतीचं काही नियोजन करता येईल का असाही विचार सध्या सुरू आहे. माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या रस्त्यानं येतील त्या जाताना कदाचित दुसऱ्या रस्त्याचं नियोजन कदाचित होऊ शकतं. त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा विचार केला जाणार आहे. अशा पद्धतीने <clears throat> फार मोठं नियोजन आणि नियोजनाची बैठक ही पार पडलेली आहे. नियोजनाच्या बैठकीलाच हजारो लोक उपस्थित होते, तर त्या मेळाव्याला किती असतील याचा आपण फक्त विचार करू शकतो. पाटील सध्या हॉस्पिटलमध्ये आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. मध्यंतरी त्यांची तब्येत फार बिघडलेली होती, मात्र 2 दिवसानंतर आता त्यांची तब्येत थोडी स्थिर आहे. त्यांनी माध्यमाला काही बाईट्स दिलेल्या आहेत, त्याही आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील मराठा समाजाचा हा पहिला मेळावा आहे आणि हा पहिला मेळावा यशस्वी होण्यासाठी सर्व स्वयंसेवक आता कामाला लागलेले आहेत. त्यांच्याकडे अजून 12-13 दिवस आहेत आणि या 12-13 दिवसांमध्ये फार मोठं नियोजन करून हा मेळावा योग्य पद्धतीने व्यवस्थितपणे यशस्वी करण्यासाठी सर्व स्वयंसेवक काम करत आहेत अशा पद्धतीची माहिती मिळालेली आहे. आणि नारायणगडावरती आता मेळावा होईल का यावरती कुठलंही प्रश्नचिन्ह राहिलेलं नाही. लोक कामाला लागलेले आहेत आणि या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठा समाज येणार आहे. तो ज्या पद्धतीने फक्त मराठवाड्यातूनच नव्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमधून, 8ही जिल्ह्यांमधून लोक येऊ शकतात. त्याच पद्धतीने मराठवाड्याच्या शेजारी असलेला पश्चिम महाराष्ट्र आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, त्यानंतर सोलापूर आहे, अगदी सांगली, सातारा या ठिकाणाहून सुद्धा मराठा समाजाचे लोक या मेळाव्याला येऊ शकतात अशा पद्धतीची माहितीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. अशीच एक मिळालेली माहिती, अगदी खात्रीलायक माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न जर तुम्हाला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.